आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि प्रत्येकाने आपल्या घरामध्ये नक्कीच असा एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, त्याचबरोबर लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षिली जाते. जर तुमचे कुठले आर्थिक प्रॉब्लेम असतील, पैसा घरामध्ये टिकत नसेल, वायफळ खर्च होत असेल तर नक्कीच त्या समस्यांमध्ये देखील आपल्याला सुधारणा दिसून येते. त्याचबरोबर घराची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे घरातील अनेक अडचणी ज्या असतात त्या दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, भरभराट येते. तर हा उपाय जो आहे तर तुम्ही दर संकष्टी चतुर्थीला करू शकता. तर तो कसा करायचा आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. सहापासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर तो कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगते. तर यासाठी आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे किंवा तुम्ही एखाद्या धातूचा दिवा घेऊ शकता, पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या, कुठलाही तुम्ही घेऊ शकता किंवा मातीची पणती जरी वापरली तरी चालेल. यासाठी आपल्याला कलाव्याची वात लागणार आहे, म्हणजे लाल पिवळा जो धागा असतो कलाव्याचा, तर त्याची जर तुम्ही वात संकष्टी चतुर्थी दिवशी अशी दिव्यामध्ये लावली तर त्याचा खूप चांगला प्रभाव आपल्या घरामध्ये जाणवतो. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षिली जाते. त्यामुळे नक्की तुम्ही कलाव्याची वात जी आहे ती दिव्यामध्ये वापरा. आता समजा कलाव्याची वात तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही काय करायचं आहे, जे आपली पांढरी वात आहे त्यालाच तुम्ही थोडंसं हळद कुंकू लावून ठेवा आणि अशी ही वात तुम्ही वापरा. यामुळे आपल्या घरामध्ये खूप चांगला बदल तुम्हाला जाणवेल आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते. तर बघा, कलाव्याचा असा धागा तुम्ही आणून ठेवा आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी सहा ते बारा या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर असा दिवा घ्यायचा आहे, यामध्ये कलाव्याची वात टाकायची आहे किंवा अशा प्रकारे वातीला हळद कुंकू लावून लालसर पिवळी ही वात जी आहे ती करून घ्यायची आहे. आता दिवा प्रज्वलित करताना यामध्ये गाईचं शुद्ध तूपच वापरा. बघा, जेव्हा आपण गाईचं शुद्ध तूप या दिव्यामध्ये वापरतो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रवाहित होते. घरामधल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत त्या दूर होतात आणि आपले काही अडलेली कामं असतात, जी विघ्न येत असतात कामामध्ये, ती देखील दूर होतात. जर तुमच्याकडे हे साहित्य उपलब्ध नसेल तर ते उपलब्ध करा. दर संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. त्यामुळे गाईच्या तुपाची एक बॉटल तुम्ही आणून ठेवा, कलाव्याची वात आणून ठेवा आणि तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. या संकष्टी चतुर्थीला आज नाही तुम्हाला जमलं तर पुढच्या संकष्टी चतुर्थीला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, आपल्याला अशा प्रकारे तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे.
आपल्या दाराच्या उजव्या बाजूला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना एखादी डिश घ्या, त्यामध्ये तांदूळ घ्या, हळद कुंकू वाहा आणि असं दिव्याला आसन देऊन त्यावरती ही पणती किंवा दिवा ठेवायचा आहे. म्हणजे आपण दारामधून आत जाताना आपल्या डाव्या हाताला म्हणजेच दरवाजाच्या उजव्या हाताला असा हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. फक्त दक्षिणेला तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिवा लावल्यानंतर एक दहा मिनिटं तरी तुमचं दार जे आहे मुख्य प्रवेशद्वार ते तुम्हाला तसंच ठेवायचं आहे, बंद करायचं नाही. कारण जेव्हा आपण असा दिवा प्रज्वलित करतो मुख्य दरवाजावर तेव्हा आपलं दार दहा मिनिटं तरी आपल्याला तसंच चालू ठेवायचं आहे, बंद करायचं नाही. यामुळे काय होतं तर आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षली जाते. आता बघा, दिवा प्रज्वलित केल्यानंतर फक्त एक काम करायचं आहे तुम्हाला, तुमच्याकडे काप कापूर असतो तर तो कापराचा तुकडा एक त्या दिव्यामध्ये फक्त तुम्हाला टाकायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापराचा एक छोटासा तुकडा टाका, साधा असेल कापूर तर साधा कापराची एक वडी टाका आणि फक्त तुम्हाला तिथे हात जोडून ओम गंगणपतये नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. शक्य असेल तर एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या प्रकारे जेव्हा आपण हा उपाय दर संकष्टी चतुर्थीला करतो तेव्हा आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी विघ्न येत नाहीत. प्रत्येक अडचणीमधनं आपल्याला मार्ग हा मिळत जातो आणि प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी होतो. जोपर्यंत हा दिवा जळत आहे तोपर्यंत जळू द्या, नंतर तो स्वतःचा स्वतः विझला तरी चालेल. तुम्हाला पुन्हा तो प्रज्वलित करायचा असेल तर तुम्ही पुन्हा थोडंसं त्यामध्ये तूप हे टाकू शकता. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा ते रात्री बारापर्यंत संकष्टी चतुर्थीला करू शकता. ती जी पणती आहे किंवा दिवा आहे तो तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला या उपायासाठी वापरू शकता. आता काही जणांना समजा बाहेर असा दिवा ठेवणं शक्य नसेल किंवा काहीतरी अडचण असेल तर तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या आत उंबरठ्याजवळ हा असा दिवा ठेवू शकता. काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त दक्षिणेकडे वाद येऊ नये, तोंड येऊ नये याची काळजी घ्या. शक्य असेल तर बाहेरच मुख्य दारापाशी हा दिवा ठेवायचा आहे, पण अडचण असेल तर तुम्ही आतल्या बाजूला देखील ठेवू शकता. स्त्री पुरुष कुणीही हा उपाय करू शकतात. महिलांना पिरियड असेल तर त्यामध्ये हा उपाय करू नका किंवा तुम्ही दुसऱ्याकडून कोणाकडून तरी घरच्या सदस्यांकडून हा उपाय करून घेऊ शकता. जरूर सर्वांनी हा उपाय आज संकष्टी चतुर्थीला आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करा. यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, सुख समृद्धी भरभराट सर्व काही आपल्या घरामध्ये येते. आपल्या घरातील अडीअडचणी, जे काही दुःख किंवा विघ्न आहेत ते दूर होतात. इतका हा प्रभावी उपाय आहे. तर नक्की सगळ्यांनी आज संध्याकाळी चतुर्थीला आणि दर चतुर्थीला हा उपाय करत चला. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करता येईल.
आणि जे तांदूळ तुम्ही वापरलेले आहेत ते तुम्ही दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ते ठेवून येऊ शकता, म्हणजे जे काही जीवजंतू असतात ते ते तांदूळ खातील. तर अशा प्रकारे हा उपाय सर्वांनी करा.